जय शिवराय मित्र आणि मैत्रिणींनो. तर स्वातीज व्लॉगमध्ये मी स्वाती भुजबळ आणि हे सगळे आमचे मित्रपरिवार, सगळ्या बहिणी आणि मावशी, तर आम्ही तुमचं स्वागत करतो. आज आम्ही आलेलो आहे रायगडावर. रायगडावर चालले. आता पहाटेचे वाजले आहेत 6. तर 6 वाजता आम्ही गड चढायला आता सुरुवात करणार आहे. तर बघा, ही मी आहे स्वाती भुजबळ, ही मावशी, हा सांग ना.
विघ्नेश.
विघ्नेश. एक मिनिट. हां.
जयश्री.
तनिष्का. प्राची.
हा या.
प्रियांका. रेश्मा.
झाले. इकडे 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 फोकस, इकडे फोकस.
स्वतः करा टॉर्च.
मी लाईट वाली अमृता.
सोहम.
दिसतंय का तू त्याच्यात?
सोहम.
तर आम्ही एवढे सगळे आता गड चढणार आहे. तर चला गड चढूया.
रोपवे कुठे आहे?
बघा आता सूर्य उगवला आणि आम्ही आलेलो आहे निम्म्या गडावर. तर चला पुढे आणखी पूर्ण गड पाहूया.
सबर करो.
हा हो दे गर्दी तिथं काय.
काय नाही गर्दीचं, काय नाही गर्दीचं इथं.
इकडे बघा.
सगळ्यांनी बघा.
तनू, सोम, काय रे लपलो?
त्यांना काय.
जाणार आपण, पोचणार. बघ इकडे, इकडे बघ, सगळ्यांना कळू दे तू कसं गड चढली.
काला कळून ते का काय एवढं.
मग किती मोठा गड आहे माहिती का? सर माग, तू माग सर. शाळेची ट्रिप आली.
गेलतो ना, अशी हे आहे कॅनल टाईप. त्याच्या बुऱ्यामध्ये पहिले मगरी आणि ते एवढं खोल.
तुम्ही पण चालत आले ना?
मी तिथे लीना पवारला फोन करी, म्हटलं लीना ताई कुठे आहेत? म्हणे तू कुठे आहे? म्हटलं
आम्ही पायीच जाणार आता.
हा, पोरं आहेत ना आमच्या बरोबर पण.
मग बरोबर आहे म्हणते ना बरोबर एक ते तुला चार तर मी सांगत म्हणते तू ना यावर धाडणार नाही त्या धाडतात नाही मला तुला माहिती त्या धाडतच नाही कुठे.
हा.
जाऊ द्या.
चला
यार रोपवेला बसला मग.
ठीक आहे.
इधर इधर.
वर आहेत ना बॅग बघा.
बाळा विघ्नेश, बॅग आण आपल्या.
हम्म.
ती खरंच तिकडं होती, तू नंतर आली.
हसा बर का जरा.
खाली बघा, खाली बघा.
रिस्की आहे ना पण किती.
नाही नाही, छान आहे.
मोबाईल आपल्या हातात पकडा. ए, इकडं घे ना, बाहेर नको घेऊ खिडकीच्या. कसं काय?
बाई, केवढं वर चढून आलो होतो आपण.
हो ना, आता कसं चालू आहे तो? मग धापा टाकीत आलो.
पण ते पण एन्जॉय केलं पाहिजे ना.
सगळे एन्जॉय केलं पाहिजे.
चढताना कसं वाटलं असतं का?
काढला का व्हिडिओ आमचा? फोन ते ठेवून जा.
विघ्नेश, खाली नाही बघायचं.
हात काढायचं नाही बरं का त्याच्या बाहेर.
ए, कोणी बोलू नका, थांब, काढ.
हा, आता नको.
काढ ना आता.
ए,
मोबाईल पाडशील खाली.
जरा लय मी पण थांब, पण तुम्हाला अंधार दिसतंय.
तुम्ही काळे येत आहे, अंधार टाकायचं, तुम्ही काळे येत आहे.
काय ते विघ्नो, हाय फ्रेंड्स, स्वाती व्लॉगमध्ये मी स्वाती भुजबळ तुमचं स्वागत करते. तर आम्ही रायगडावर गेलो होतो चालत चालत आणि आता रोपवेने खाली जाते. तर पहा मागे कसं छान असं दृश्य दिसते आणि खाली सुद्धा. एक आंबा तोडा, एक आंबा तोडा, एक कैरीचं
चार्जिंग संपली. चांगले हे.
भारी आहे ना?
रांगेत
फक्त गर्दीचं नाही यायचं, सुट्टीच्या दिवशी नाही यायचं. जा आतमध्ये, मी घेते तुम्हाला.
काय वाजतात बाई लय उन्हाळ्यात.
वर नाही चढायचं.
वर चढायचं नसतं बाळा.